चला नमस्कार मित्रांनो, आपल्या खवासपूर गावातील जनतेकडून आपण दादासाहेब लवटे यांचे मुलाखत थोडीशी घेत आहे आपण दादासाहेब लवटे यांच्याबद्दल. बरं, तुम्हाला कसं कसं वाटतं म्हणजे आपले दादासाहेब लवटेबद्दल काय काय- काय मतदान कसं होईल, काय त्यांचा विकासही सांगा जरा आपल्याला, त्यांचा विकास कामं कशी कशी झाली आपल्या गावात?
जिल्हा परिषद महूद गटातून माननीय दादासाहेब लवटे व चिकमहूद पंचायत समिती गणातून बाळासाहेब बनकर हे महायुतीचे उमेदवार निवडणूक लढवित आहेत. माननीय दादासाहेब लवटे शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती आणि बाळासाहेब बनकर हेही शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती महायुतीमधून उमेदवारी लढवित आहेत. या ठिकाणी आमचे नेते आदरणीय शहाजीबापू पाटील यांनी महायुतीच्या माध्यमातून जिल्हा परिषद महूद गटामध्ये विविध कामे, विविध चांगल्या प्रकारची कामे केलीत. रस्ते, पाण्याचं नियोजन, पुन्हा अनेक सुविधा नागरिकांना पोचल्या पाहिजेत त्याचा विचार करून या आपल्या खवासपूर गावामध्येच म्हटलं तरी मान नदीवरती 11 कोटीचा पूल दिला आहे आणि या पुलाच्या माध्यमातून लोकांना खवासपूर आटपाडीला जाणे किंवा आटपाडीवरून येणाऱ्या लोकांना गावामध्ये येण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारची सोय झाली. या पुलावरून रोज अनेक नागरिक ये जा करीत असतात, त्यामुळे या पुलाचं महत्त्व येथील खवासपूर गावामधील लोकांना कळलं आहे आणि हे पूल शहाजीबापू पाटील यांच्या माध्यमातून झालेलं आहे. तसेच शहाजीबापूंनी मानगंगा नदीला कॅनलचा दर्जा देऊन वर्षातून 3 वेळा या मानगंगा नदीला पाणी सोडलं जातं टेंभू योजनेतून. तसेच खवासपूर गावाचा टेंभू योजनेमध्ये समावेश शहाजीबापूंच्या माध्यमातून झालेला आहे आणि टेंभू योजनेचे काम जवळजवळ 70% या गावामध्ये पूर्ण झालेलं आहे. तसेच या ठिकाणी उजनीचं उचल पाणी मिळावे यासाठी शहाजीबापूंनी या तालुक्याला 883 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून अगदी कटफळ आणि इटकीसारख्या दुर्गम भागालासुद्धा उजनीच्या उचल पाण्याची पाईपलाईन पूर्ण झालेली आहे. तसेच या ठिकाणी खवासपूरमध्ये रामोशी तलाव 5 कोटी रुपये खर्चून त्या तलावाचं काम पूर्ण झालेलं आहे. तसेच खवासपूरपासून उंबरगाव रोडपर्यंत डांबरी रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. तसेच खवासपूरपासून अगदी लांडा महादेव आणि महादेवापासून पुढे जोडणाऱ्या हायवेपर्यंत शहाजीबापूंच्या माध्यमातून काम पूर्ण झालेलं आहे. इतकी विकास कामं या शहाजीबापूंच्या 5 वर्षाच्या आमदारकीच्या काळात झालेले आहेत. त्यामुळे या गावातील जनता खरोखरच शहाजीबापूंच्या विकास कामावरती आणि या या तालुक्याचे शिवसेना प्रमुख दादासाहेब लवटे हे एक तरुण तडफदार उमेदवार, मुलूक मैदानी तोप आहेत. त्यामुळे दादासाहेब लवटे, शहाजीबापू आणि बाळासाहेब बंडगर यांना या गावातून लोक विक्रमी मतदान करणार यात काही शंका नाही आणि ते विक्रमी मताने विजयी होणार हे निश्चित मानलं जाते.
हे बघा, ही आपल्या खवासपूर गावचे माजी सरपंच तात्या यांची थोडी मुलाखत घेऊया आपण. तात्या, आपल्या तालुक्यात बापू आमदार झाल्यापासून बापूंनी आपल्या गावाला किती निधी दिला हवा? ह्याच्या आधी कवा निधी आलता का असा बापूच्या पहिल्या काळात, बापूच्या आधी?
कधी झाला नाही.
नाही.
मी सविस्तर निधी सांगू शकतो किती
हां, सांगा सांगा, सविस्तर माहिती द्या आपली, खरी खरी माहिती आपली पाहिजे आपली.
खरी सांगतो माहिती. नाबार्डमधनं पूल 10 कोट 88 लाखाचा मंजूर होऊन आला. पहिले ते जायला माणसाला पाणी जायचं गुडघाभर.
अहो, पहिले कसं होतं ना तात्या, आता साधारणपणे आम्ही अनेक लोक ह्या फुलावरून जात असताना म्हणजे फुल फुल नव्हतं बाबा, जरी आटपाडीला शेळ्या मेंढ्या न्याय झाल्या तरी लोक काय करायची, पॅन्टी काढायची आणि टकुरीला बांधायची आणि ती कुकरी खांद्यावर नेऊन सोडायची पडेल. ही अशी परिस्थिती होती.
होय, खरं बरोबर आहे.
हे म्हणजे ह्याच्याबद्दल तुम्ही फुलाबद्दल जरा थोडंसं सांगा माहिती आणखी.
बरोबर आहे. फुलाबद्दल म्हणजे नाबार्डमधून 10 कोटांचं फुल मंजूर केला. इजेमा 93 उंबरगाव ते खवासपूर त्याला 5 कोटी रुपये मंजूर केलं. तरटीमळा ढेरे वस्ती लांड्या महादेव ते मेन हायवे त्यासाठी 5 कोटी रुपये मंजूर केलं. जलजीवन 101 कोटी 1 कोटी 64 लाखाचं मंजूर झालं. निमार्थ काम अपूर्ण राहिलं, पूर्ण होईल थोड्या काळात. पुन्हा आता रामशेत तलाव म्हणून आहे, त्याला 5 कोटी रुपये पूर्ण झालं. निकमवस्ती रस्ता डांबरीकरण पूर्ण केलं. पुन्हा नामोणे वस्तीचं डांबरीकरण पूर्ण करून 29 लाखाचा डांबरी नामोणे वस्तीचा, निकम वस्तीचा कॉन्क्रीट रस्ता 10 लाखाचा, डांबरी रस्ता 10 लाखाचा, तालीम मागचा रस्ता 25 लाख टाकला. नाव ज्ञानेश्वर यादव वस्ती ती मरीमाता मंदिर 25 लाख रुपये टाकलं. वड्यावर 5 लाखाच्या पायपा टाकल्या. वड्यातलं 70 लाखाचं 70 हजाराचं मुरमी करून रस्ता दुरुस्त केला, वाहतूक पूर्ण सुरळीत झाली. आता लांड्या महादेव ते मंदिर 36 लाख रुपये मंजूर होऊन आले. आता नवीन काम आणखी डोक्यात अशी आहे ती, आता टेंभूच पाणी फिरतंय पुढच्या 2 वर्षात. मग त्यासाठी आता बापू म्हणले टेंभूच पाणी फिरवलं लाईटचा प्रॉब्लेम तुम्हाला येणार आहे, मग त्यासाठी काय नियोजन तुमच्याकडे? मॅडम आमच्याकडे काय नाही. मग MSCBची मागणी करा ना.
नाही तरी आपल्या बापूच्या प्रयत्नातून आपल्या गावात बापूच्या प्रयत्नातून डेप्या सुद्धा आले दोन चार
त्यासाठी MSCB 33 मंजूर करता येईल म्हणले बापू आपल्याला. आले ते की सांगतो की जे बा कुठल्या बी टेपात 25 पात्र आमच्या 100 874 गट नंबर 1 बसली या, बोरीशेतात एक बसवली या, चर्चमध्ये एक बसवली या, आणखी 2 मंजूर व्हायच्या मार्गावर आहेत त्या. खास काम आहे, विकास काम भरपूर आहे.
बापूच्या काळात विकास आपल्या खवासपूर गावासाठी तालुक्यासाठी लय झालेला आहे विकास.
एकूण टोटली 42 कोटी रुपयाला येतं टेंभूचं उजनीचं पाणी सोडून. आणि एकमेव खवासपूर गाव असं आहे, टेंभू बी बसवलं बंधारा भरायला आणि तळी भरायला, आणि उजनीत गट नंबर काय असतील ते भिजवायसाठी उपलब्ध झाले.
बरं, बापूजी आधी आपल्या स्वप्नात तरी होतं का फुल येईल गावाला, ही पाईपलाईन पाणी येईल आपल्या गावाला, होतं का लोकांच्या स्वप्नात?
मागणीच माहीत नव्हती. माणसं म्हणाय नका नकाशा विकास आहे.
की लोकांनी अशी
ऐका की. आता बापडे कसं आहे, आता खवासपूरला आपलं हे जे प्राथमिक आरोग्य केंद्र नाही ती प्रामुख्याने मागणी आहे. जर शाळेची पडझड आहे ती पुरे दुरुस्ती करून घ्यायची आहे संपूर्ण. अशी MSCBचं सबस्टेशन त्याची मागणी करायची आहे. सगळं मंजुरी होतील थोड्या दिवसात काय.
नाही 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 जरी बापूला प्रयत्न केला असता लोकांनी ह्याच्या पाठीमागं तरी आपल्या खवासपूर गावाचा लय विकास झाला असता. आत झाला असता.
होय की झालं असतं की.
आता काय सुद्धा विकास नाही आपल्या गावाचा, काय सुद्धा मला वाटतंय बापू सत्तेतून आपल्या आमदारकी ही निवडून हारल्यापासून गावाला निधी आलाच नाही माझ्या हिशोबानं, काय नाही आला.
हो नाहीच की आता कुठं काय नाहीच की, 1.5 वर्ष झालं कायच नाही की. नाही झालाच नाही, काय झालं नाही, रुपया तर नाही, आम्हाला दिसलंच नाही. आमचं राहिली काम पूर्ण होती त्यांची, काय काय झालं.
नाही नाही निधी आला ते आपण काम काय पडले तशीच पडलेली आपल्या गावात असं आहे.
होय पडली ती त्यांची तर ॲक्च्युली आपलं पूर्ण सगळी काम आहे, जेवढं आपण आणली तेवढी पूर्ण झालेली आहेत कामं.
नाही ह्या वेळेस जरा लवटे साहेबांना समध्यांनी सपोर्ट करून जर विकास निवडून आणलं तरी आपल्या गावाचा आणखीन भरपूर भरपूर विकास होणार आहे.
होय भरपूर होणार, आणखी राहिली सगळं काम पूर्ण करून घेणार साहेब लवट्याकडून मंजूर.
आणि जर आपल्या गावातली माणसं बटणाला चुकली तरी विकासाला मुकली, एवढं ध्यान ठेवा.
100% 100% खरं आहे की.
जरी बटणाला चुकली तरी विकासाला मुकली.
तर विकासाला मुकली मुकली 100%.
आता आपण एक दीड वर्ष झालं विकासाला मुकलोय, पण ह्याच्या पुढे बी आपण विकासाला मुकणार आहे लोक.
बरोबर आहे की. 100% 100%.
जनतेनं जरा लक्षात ठेवलं पाहिजे, म्हणजे योग्य बटन दाबलं पाहिजे जनतेने.
दाबणारी माणसं माणसं सुद्धा नाही खवासपूरची.
नाही दाबलं पाहिजे, आपण म्हणतोय दाबा, पण जनतेने सुद्धा विकासाचं बटन दाबलं पाहिजे आणि दादासाहेबांना मतदान केलं पाहिजे, निवडून आणलं पाहिजे.
दाबणार दाबणार काय अडचण नाही, दाबणार की. हो दाबणार दाबणार 100%.
या तालुक्याला माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी महायुतीचं ज्यावेळेस सरकार होतं आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब होते, त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सर्वात विक्रमी असं निधी कुठल्या तालुक्याला आला असेल तर सांगोला तालुक्याला आला आणि जवळजवळ 5,500 कोटी निधी आणून शहाजीबापूंनी त्या सांगोला तालुक्यातले रस्ते, पाण्याच्या समस्या, अगदी सांगोला शहरामध्ये दर्गा मैदान, पुन्हा सांगोला शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुतळ्याचं सुशोभीकरण, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण, एकाच छताखाली सर्व कार्यालये यावीत म्हणून कोर्टाच्या शेजारी एक मोठी 15 कोटीची इमारत उभी, भव्य अशी इमारत उभी केली आहे.
मी सगळं डिटेल मी सांगतो कुठलं किती. आता शाळेची कामच आपल्या हातात झाली, फक्त आपलं हे मात्र आणावं कुठला पैसे कुठला आहे सगळं माहीत आहे टोटल. पिक्चरमधलं आपण
अशा माध्यमातून शहाजीबापूंनी या तालुक्याला खरोखरच सर्वांगीण विकास व्हावा यासाठी अतिशय मोठा निधी आणला. परंतु कालच्या विधानसभेच्या वेळेस काही मताची विभागणी झाल्यामुळं शहाजीबापूंना या ठिकाणी पराभवाला जरी सामोरे जावं लागलं असलं तरीही शहाजीबापूंचं कार्य खरोखरच चालूच आहे. विरोधक ज्या वेळेस म्हणत होते की बापूंनी काय कुठं विकास केला आहे, नगरपालिकेच्या इलेक्शनच्या वेळेस सांगितलं की एक धूळमुक्त शहर करायचं आहे म्हणून, पण खरोखरच तिथल्या सांगोला तालुक्यातील स्वाभिमानी जनतेनं बापूंनी विकास केला आहे की नाही हे जनतेला माहीत होतं. नेते जरी विरोधात बोलत असले तरी लोकांनी माहिती होतं की बाबा शहाजीबापूंनी खरोखरच प्रामाणिकपणे या तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्न केलेला आहे आणि त्या माध्यमातून सांगोला शहरातील स्वाभिमानी जनतेनं शहाजीबापूंना नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 15 नगरसेवक आणि नगराध्यक्ष 5,000 प्लस मतांनी निवडून दिला आणि सांगोला नगरपालिकेवरती एकाती सत्ता फडकवली. जर काही विकासच केला नसता तर मित्रांनो शहाजीबापूंना त्या नगरपालिकेवरती सत्ता मिळवता आली नसती. खरोखरच शहाजीबापूंनी विकास केला म्हणून लोकांनी नगरपालिकेवरती कौल दिला. त्याच पद्धतीने आज आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्येही सुद्धा अगदी सांगोला तालुक्याच्या पंचायत समितीवरती सुद्धा महायुतीचा झेंडा फडकणार आहे आणि त्या पंचायत समितीचा सभापतीसुद्धा महायुतीचाच होणार आहे आणि जिल्हा परिषदच्या सातीही गटावरती महायुतीचे उमेदवार विजयी होणार, यात काही तिळमात्रसुद्धा शंका नाही. त्या पद्धतीने शहाजीबापूंनी कामच केलेलं आहे. आणि आता ज्यावेळेस विधानसभा चालू होती त्यावेळेस लोकांनी भावनेच्या भरात मतदान केलं चुकीचं. आता त्यातील जवळजवळ 50% लोक पस्तावतात. खरोखरच शहाजीबापूच या विधानसभेचा आमदार असता तर आज शहाजीबापू या तालुक्याचा मंत्री झाला असता आणि मंत्र्याच्या माध्यमातून खरोखरच या तालुक्याचा विकास खूप मोठा झाला असता, हे आता लोकांना कळून चुकलं आहे. म्हणून आता लोक जिथं जिथं महायुतीचे उमेदवार आहेत, जिल्हा परिषद महूद गटामध्ये शिवसेनेच्या दादासाहेब लवटे निवडणूक लढवितात, अगदी जवळा गटामध्ये महायुतीच्या माध्यमातून अतुल पवार आहेत, चोपडी गटामधून भाजपाचे चेतन शेख केदार निवडणूक लढवितात, कडलास गटामधून खटकाळी शोभाताई खटकाळी निवडणूक लढवित आहेत. त्या प्रत्येक कोळा गटामधून संभाजी तात्या आलदर लढवत आहेत, या एखतपूर गटामधून मानेताई निवडणूक लढवित आहेत. सर्व महायुतीचे उमेदवार अगदी मोठ्या फरकाने विजय होतील यात तिळमात्रही शंका नाही. का तर बापूंनी केलेलं कार्य आता लोकांनी आठवतंय.